माझ्या आयुष्यामध्ये पन्नास टक्के आयुष्य मी आर्मीमध्ये सेवेमध्ये घातलो. त्यानंतर आल्यानंतर काहीतरी उद्योगधंदा करून खावं म्हणून शेतीसाठी दहा लाख ते अकरा लाख रुपये खर्चा करून माळेगाव तलावामधून परवाना काढून पाईपलाईन केलो.
अठ्ठावीस फेब्रुवारी शासनाचा सर्वांना समांतर पाहिजे
मग काही लोकांना हे ठीक वाटलं नसल्यामुळं माझं ह्या वर्षी पाईपलाईन मोटरी बंद केली त्यांनी, माळेगाववाली संस्था आणि कदम साहेबांनी.
तलावात पाणी.
त्यामुळं यावरती माझे ह्या वर्षी झालेले नुकसान, याच्यानंतर नुकसान भरपाईच्या नंतर पाणी वापर जे आहे समांतर भेटलं पाहिजे संस्थेवाल्याला, माळेगाववाल्याला आणि पांढरीवाले आणि वडगाववाल्याला. हे आमच्या सध्याच्याला मागणी आहे.
तुमच्या तलावात जर सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पाणी असेल तर त्याचं काय करणार?
शिल्लक राहिलं तर तर ते सांगतो मला, ते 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 सत्तर टक्के राहिलं
एक मिनिट, आता आता तुमचा विषय झाला. अठ्ठावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी बरोबर आहे? सर्वांसाठी अठ्ठावीस फेब्रुवारी का फक्त वडगाव पांढरीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारी?
ते सांगतो, सगळ्यांसाठी अठ्ठावीस फेब्रुवारी आहे. पुढचं ऐका, हो सर्वांसाठी.
सर्वांसाठी अठ्ठावीस.
आणि सगळं ऐका, जर सत्तू म्हणतात अठ्ठावीस फेब्रुवारी नंतर जर पाणी शिल्लक राहिलं, सगळे ऐकून घ्या, शिल्लक राहिलं तर पाणी वापर संस्थेला दोन हजार पाचच्या कायद्यानुसार अधिकार देण्यात आले आहे की ते उन्हाळ्यात पाण्याचा उपयोग कसा करून घेतील. मग तो उन्हाळ्यात त्यांनी अर्ज घेतील किंवा नाही घेतील किंवा आम्हाला कळवतील की आम्हाला पाण्याची आवश्यकता नाही, ते सगळे पाणी वापर संस्थेला अधिकार आहे.
हा,
आणि त्या संस्थेच्या अधिक आणि त्यात आम्ही काय करणार, बिगर सिंचन म्हणजे जुलैपर्यंत पाणी पिण्यासाठी राखीव ठेवणार आम्ही. माळेगाव आणि वडगाव गांजा दोन दोन
कधी राहिले म्हणायचं, कधी ठेवलात त्याच्याबद्दल मला एक तुम्ही गेल्या पाच वर्षाचं घोषवारा कधी ठेवलात?
हो देणार आम्ही. हो
पाणी कधी राहिलं तळ्यात?
पिकाचे नुकसानी द्यायला पाहिजे.
हे, नुकसान तर द्यावंच लागतंय.
तिसरी गोष्ट, आमच्या परवान्यावर किंवा आमच्या मुटरीवर किंवा आमच्या वायरला काय हानी पोचली तर सर्वस्वी संस्था जबाबदार राहील.
संस्था जबाबदार राहील.
या गोष्टीचा आम्हाला उहापोह करून द्यायला. आणि साहेब, आता ह्याच्या पुढे गेल्यानंतर आम्ही प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सांगून आजपर्यंत कार्य केले, याच्यानंतर तुम्हाला न सांगता कार्य करणार. साहेब, मी हात जोडून तुमचे पाय धरून पाया पडून सांगून गेलो एक दिवशी, आम्हाला इथंपर्यंत आणू नका, आमच्यावरती वेळ येऊ देऊ नका.
ते आवश्यक
सांगितलो का नाही?
सांगितलं आम्ही पाणी वापर
मग तुम्ही आमच्या तीन महिने आमची पिकं असं झाड लागल्यासारखं जळून गेले. तुम्ही आज येऊन बघा, तुम्ही पंचनामा
पंचनामा करा आता. याला सर्वस्वी जबाबदार कदम साहेब आहे ते,
नाही.
त्याला सर्वस्वी जबाबदारी कोण?
दुसरं कोण जबाबदार नाही.
अहो
प्रशासन. एक मिनिट, मला उत्तर द्या, मला उत्तर द्या साहेब.
संस्थेचा संस्थेचा विरोध होता, संस्थेचा म्हणजे संस्थेचा परत गावाचा विरोध होता की लाभ क्षेत्राच्या बाहेरचे परवाने गेले.
साहेब, गाव का अडवतंय? जमीन अक्वायर झाली, तुमच्या क्षेत्रात माझा अधिकार आहे का?
मी तुम्हाला सांगतो,
माझ्या आजोबाची जमीन गेली आहे तिथं, मला माझा अधिकार नाही का? जे आत्ता बांधणार आहेत ते कुणाची जमीन गेली म्हणून बांधतात? त्यांच्या बापाची, त्यांच्या आज्याची. मग माझ्या बापाची, माझ्या आज्याची, कुणाची रोडमध्ये गेली, कुणाची कुठे गेली, कुणाची कुठे गेली?
तुम्हाला ते तुम्हाला परवाना दिला, शासनाने दिला ना, त्याच्यामुळे दिला ना परवाना तुम्हाला, परवाना त्याच्यामुळे दिला तुम्हाला.
परवाना दिलाय नाही तुम्ही? दिलाय नाही परवाना? दिलाय का नाही साहेब?
मग का पाणी राहिलं तळ्यावर?
मग त्या संस्थेला
मग अडवले कसं तुम्ही?
यायचं की तिथं तुम्ही
अडवलं कसं?
कोणी आम्ही अडवलेलं नाही, संस्थेने अडवलंय, संस्थेला आम्ही तसं
माळेगावातून माघारी यायचं.
संस्था कुणाच्या अंडर काम करते साहेब?
केलंय, मग ते सांगितलं त्या संस्थेला.
नाही नाही मला सांगा, ऐंशी टक्के पाणी आहे साहेब आपल्या
तुम्ही हा, तुम्हाला रिटर्न पाहिजे, रिटर्न रिटर्न देऊ शकतो
आपल्या तलाव. साहेब तुमच्या रेकॉर्डनुसार आपल्या तलावावरती किती परवाने आहेत मला सांगा.
हा, सदुसष्ट हेक्टरचे आहे.
सदुसष्ट हेक्टरचे परवाने आहेत.
हा,
आपला तलाव किती हेक्टर सिंचन क्षेत्राचा आहे?
दोनशे चोपन्न आहे.
दोनशे चोपन्न हेक्टर.
हा,
उर्वरित पाणी कुठं जातंय? चोरी होतंय का?
चोरी नसतंय, चोरी नसतंय, चोरी नसते, तसं नसतंय ते.
चोरी करणारे कोण? मग कसं मला त्याचं हा सांगा तुम्ही.
ते तुम्हाला आकडेवाईज पाहिजे, कोणी पाणी उचललंय ते पण देऊ शकतो आम्ही.
नाही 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 आपल्याकड दोनशे हेक्टर क्षेत्राचं सिंचन क्षेत्राचा तलाव आहे, बरोबर आहे?
हवा आहे का? हा आहे आहे हो.
तुमच्याकडे एक्स्ट्रा पाणी किती राहत आहे?
एक्स्ट्रा पाणी आमच्याकडे रब्बीमध्ये संपलं पाहिजे.
संपलं पाहिजे का नाही?
हो.
मग तुम्ही माळेगाव पांढरी कार्यक्षेत्रातल्या लाभ क्षेत्राबाहेरल्या परवानाधारकांना का बंद केलं तुम्ही?
कोणतं बंद केलंच नाही ना.
मग बंद केलं नाही म्हणून हे काय चालू आहे?
बंद केली ना.
ही कशासाठी चालू आहे
बंद बंद शासनाने बंद बंद शासनाने
साहेब? साहेब बंद केलं नाही, तुम्ही भरून घ्या ना पैसे.
शासनाने बंद
एक मिनिट थांबा. अहो तुम्ही थांबा.
धारक बिगर परवाना धारक लाभ क्षेत्र लाभ क्षेत्रावर करते, परवाना धारकच नाही.
कशी बी
परवाना प्लस लाभ क्षेत्र,
तुम्ही एक मला सांगा, परवाना धारकाला तुमचं वॉच आहे का लाभ क्षेत्राला वॉच?
लाभ क्षेत्र त्यात लाभ परवाना धारक पण येणार लाभ क्षेत्रामध्ये.
परवाना धारक नाही हा येणार का नाही?
हे सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी आहे.
कुणावरती संस्था काम करणार?
कोणावर? तुमच्या सगळ्या सभासदावर करणार.
परवाना धारकावर. हा, आमच्या पंधरा परवाना धारक इकडे बसून बोलू की आपण साहेबाला.
हा, सगळे परवानाधारक बिगर हे काय आमच्याकडे
एक मिनिट, आता आता मुद्दे ऐका तुम्ही जरा, ऐका हो, जरा ऐका. तुम्ही प्रशासन म्हणून आमच्यासाठी आजपर्यंत काय केलं?
आजपर्यंत काय ते तुम्हाला पाहिजे का ते सगळं आहे माझ्या.
बरं ठीक आहे.
हा,
तुम्ही आता इथून आम्हाला पाणी कसं देणार?
अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पाणी आहे.
का आपण अठ्ठावीस फेब्रुवारी तुमच्याकडे पाणी उपलब्ध नाही का?
पाणी उपलब्ध पाणी वापर संस्थेला आहे.
अरे ग बसा तुम्ही. पाणी
पाणी उपलब्ध पाणी वापर संस्थेला दिलेलं आहे.
संस्थेला आहे, बस आहे का नाही संस्थेला?
हा हा संस्थेला दिलेलं आहे.
आम्ही कुठून बाहेर येऊन पडलो का?
मिळावं, तिच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही कायमस्वरूपी. आमची ते सड रोडमध्ये पण जमीन गेलेली आहे, तलावमध्ये पण हिने कट केलेलं आहे. हां.
तात्या तुम्ही बोला, मी सांगतो तुम्हाला.
हे पाणी उपसा करण्यास पूर्ण संमती मिळावी आम्हाला आणि पाणी उपसा करण्यासाठी
हो,
अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत घेऊ शकाल का?
समांतर परवानगी राहावी माळेगाव, वडगाव आणि पांढरीसाठी.
खायचं का प्यायचं का पाणी? समांतर पाणी वाटप
वाळलंय सगळं, लागलं ह्याकडच्या.
आणि ह्या चालू संस्थेमध्ये पाणी संस्था वापर वापरमध्ये
होत नाही. कसं माहिती का, उन्हाळ्यात उन्हाळ्यात कसं आहे, उन्हाळ्यात आपला प्रकल्प नाही.
नाही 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 त्यांची जोपर्यंत चालू आहे
आम्हाला सदस्य म्हणून घ्यावे, नसेल तर ही पाणी संस्था आम्हाला मंजूर नाही आहे.
ऐका ना.
त्यांचं जोपर्यंत.